Gudhipadawa, Marathi नववर्षाची सुरुवात. गुढीपाडवा हा महाराष्ट्राचा पारंपरिक आणि अत्यंत महत्त्वाचा सण आहे. तो मराठी नववर्षाचा पहिला दिवस मानला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला हा सण साजरा होतो. गुढीपाडवा हा वसंत ऋतूच्या आगमनाचा आणि नवीन वर्षाच्या प्रारंभाचा दिवस आहे. या दिवसापासून वसंतातील फुलांचे आगमन, निसर्गातील हिरवाई आणि आनंदाची चाहूल लागते. गुढीपाडव्याचे ऐतिहासिक व धार्मिक महत्त्वही आहे. श्रीरामाने रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आल्याच्या स्मरणार्थ हा दिवस गुढी उभारून साजरा करण्याची परंपरा आहे. काही लोकांच्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक विजय मिळवल्यानंतर गुढी उभारण्याची पद्धत सुरू केली. तसेच सृष्टीच्या निर्मितीची सुरुवात हाच दिवस असल्याचा उल्लेखही आढळतो. गुढी हा या सणाचा मुख्य आकर्षण असतो. गुढी म्हणजे एक उंच बांबूचा काठी, त्यावर रेशमी कापड चढवले जाते. त्या काठीच्या टोकाला तांब्याचा किंवा पितळेचा गडू, कलश उलटा ठेवला जातो. गुढीवर आंब्याची पाने, कडुलिंबाची पाने आणि फुलांचा हार बांधला जातो. गुढी घराच्या प्रवेशद्वारावर किंवा बाल्कनीत उभारली जाते. गुढी विजय, समृद्धी आणि शुभत्वाचे प्रतीक मानली जाते. या दिवशी लोक सकाळी लवकर उठतात, स्नान करून नवे कपडे परिधान करतात. स्त्रिया पारंपरिक नऊवारी साडी घालतात, पुरुष धोतर फेटा परिधान करतात. घरासमोर रंगीबेरंगी रांगोळ्या काढतात. गुढी उभारल्यानंतर कुटुंबातील सर्वजण गुढीचे पूजन करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंब पाने, जिरे, हिंग आणि गूळ यांचा कडसर चवीचा मिश्रण खाल्ले जाते. हे आरोग्यासाठी चांगले असून नवीन वर्षात आरोग्य टिकावे यासाठी हा प्रघात आहे. या सणाला खास पारंपरिक जेवण बनवले जाते. पुरणपोळी, वरण भात, बटाटा भाजी, पापड, लोणचं हे पदार्थ घराघरात तयार होतात. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. नातेवाईक व मित्रपरिवार एकत्र जमून सणाचा आनंद घेतात. मुलांना गुढी सजवणे, रांगोळी काढणे आणि गोड पदार्थ खाण्यात खूप मजा येते. ग्रामीण भागात गुढीपाडवा शेतीसाठीही महत्त्वाचा मानला जातो, कारण हा काळ खरीप हंगामाच्या तयारीचा असतो. शहरी भागात शाळा व सांस्कृतिक संस्थांमार्फत गुढी सजावट स्पर्धा, पारंपरिक वेशभूषा मिरवणुका आयोजित केल्या जातात.